नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्यवीर सावरकर, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यासाठी सर्वस्व झोकून दिले, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महान क्रांतिकारक होते. त्यांचं पूर्ण नाव विनायक दामोदर सावरकर. त्यांचा जन्म 28 मे 1883 नाशिक जिल्ह्यातील भगूर गावात झाला होता. स्वातंत्र्यवीर सावरकर लहानपणापासूनच देशप्रेमी आणि वाचनाची आवड होती. ते महत्त्वाकांक्षी विद्यार्थी आणि हुशार वक्ते होते. इंग्लंडमध्ये शिक्षण घेत असताना सावरकरांनी अभिनव भारत नावाची गुप्त संघटना स्थापन केली. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामावर आधारित पुस्तक लिहिले, The First War of Independence. पुस्तकावर ब्रिटिशांनी बंदी घातली, पण ते क्रांतिकारकांच्या हाती पोहोचलेच. 1909मध्ये मदनलाल ढिंगरा यांच्या कार्याला समर्थन दिल्यामुळे ब्रिटिश सरकारने त्यांना अटक केली. त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा सुनावली आणि अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये पाठवले. 10 वर्ष अमानवीय परिस्थितीत त्यांनी शिक्षाही देशभक्तीने सहन केली. सावरकर उत्कृष्ट कवी, लेखक आणि विचारवंत होते. त्यांनी सावरकर गीते आणि हिंदुत्व हे महत्त्वाचे ग्रंथ लिहिले. त्यांच्या विचारांनी हिंदू राष्ट्रवादाला आकार दिला. स्वातंत्र्यानंतरही त्यांनी सामाजिक सुधारणावर भर दिला. अस्पृश्यता निवारण, महिला सशक्तीकरण आणि भारतीय संस्कृतीचे पुनरुज्जीवन यासाठी त्यांनी मोठे योगदान दिले. त्यांची देशभक्ती, निष्ठा आणि स्वावलंबनाचे तत्त्वज्ञान आजही प्रेरणादायी आहे. त्यांच्या विचारांची आजच्या तरुणाईने शिकवण घ्यावी. वीर सावरकरांचे महान कार्य आठवताना भारतीय स्वातंत्र्यलढ्याचे एक तेजस्वी नाव म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. त्यांच्या योगदानाची आठवण ठेवणे हेच त्यांची खरी श्रद्धांजली ठरेल. जोपर्यंत तुम्ही स्वाभिमानी बनत नाही, तोपर्यंत स्वातंत्र्य तुमच्या हाती येणार नाही.